मित्रांनो, आता गटुडं बांधिलंय.
चला तुम्हाला आमचं वावर दाखवते.
काय आलं किती?
चला ना, काय दाखवते म्हणजे.
चल ना, उशीर झालाय. एवढा एवढं घेऊन टाकी ती कवा टाकणं व्हायचं तुला. मी बघ हे 2-3 कवळ्या त्याच्या एवढ्या केल्या तर. हा
चहा नळल्याला आलाय मायावाला.
काय चहा नाळलेला, अजून चहा घ्यायचा आहे घरी जाऊन.
मी आले नाही का आता हॉटेलवर येत्या.
हा त्याने काय होतंय चहा. आलो मी तेवढं घेऊन हा तिकडं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर पिया करते दळण. पियेने नाही केलेली आज आंघोळ. शनिवारचं तिला काय येडा आला काय काय माहिती, सकाळ धरून तिने आंघोळ नाही केलेली. या बघा इकडं बघ ग. ओय काय मॅडम पिया, अय पिया इकडं बघ ना. पारुशी बसलेली आहे. आईने आंघोळ केली नाही आज. केली का आंघोळ? <laughs> सांग ना, केली का आंघोळ? का नाही केली का आंघोळ पिया तू? दोन शब्द सांग कॅमेऱ्यामध्ये, आंघोळ का नाही केली म्हणून.
उपास धरलाय मी आज, आंघोळ नाही करायची.
काय पिया काय नाही, 2 वाजत आली आहेत, आंघोळ करावं.
उपास आहे मला, आंघोळ नाही केलंय ना.
उपास आहे तुला. काय उपास आहे तुला?
त्या डुक्कर तोंडाच्यासाठी उपास धरलाय मी.
तुझी डुक्कर तोंडाची.
डुक्कर तोंड असं, माकड तोंड असं,
डुक्करांनी आंघोळ केलेली नाही, डुकरीने आंघोळ केलेली नाही मित्रांनो.
डुक्कर तोंडाचं माकड तोंडाचं कोण आहे?
तुझे डुकरी.
माकड तोंड.
मम्मी काय करीत आहे? मम्मी काय करतीये ग तू?
मी मोबाईल बघते, मोबाईल.
मम्मी तर झोपलेली आहे, बंपी आणि मम्मी.
पल पल सोच में आना ना, देख मेरे नींद उड़ाना ना, तुम्हें मेरी कसम, तुम्हें मेरी कसम.
मम्मीचं चाललंय गाणं म्हणायचं काम. तर मित्रांनो, तुम्ही विचारा पियाला कमेंटमध्ये की आंघोळ का नाही केली आज, काय कारण आहे आंघोळ नाही करायचं? तुला पाणी नाही आहे का काय नाही आहे? होय ग?
शनी महाराजांचा उपास धरलेला.
हे काय शनी महाराज काय असं ती काय दात दाखवते तुला काही वाटलं पाहिजे का?
अहो आंघोळ केली मी.
काय आंघोळ केली तो? काय किती वाजता केली?
सकाळीच आंघोळ केली मी. 7 वाजता.
मी उठलेलो आहे 6:30ला, 5 वाजता पहाटे.
पाहत पडलं ते गोदावरी 8 वाजता.
नाही खरं सांग किती वाजता?
खरं शपथ शपथ मी आंघोळ करून आले तर तुम्ही पादत पडले ते घरामध्ये.
7, 7:30ला उठलो असेल. तोच पण असतं येडीचे बाबा तू तर.
तुम्ही पाहत होते खरंच ना.
तर मित्रांनो, ही बघा अशी आहे. ही ना आंघोळ वगैरे करीत नाही कधी कधी. शनिवारचा दिवस आहे आज. ही ना अशीच बिगर आंघोळीच बसलेली. आणि तुमचा भाऊ बघा कसा छापमध्ये आंघोळ वगैरे केलेली मी.
शर्ट कसं आहे, कसं वाटतोय शर्ट पिया?
माकड तोंडावानी,
तुझे माकड
माकड तोंडावानी.
माकडीन नाही तू, माकडीन.
आणि तुम्ही माकड, मी माकडी आणि तुम्ही माकड.
मी नाही माकड, मी नाही, मी बबलू काते.
बबलू काटे काय आता तुम्ही काटे टोचणारा काटे.
आवर पटकन कर दळण. लाईट आहे का?
नोकर नोकर आहे काय तुमची?
लाईट नाही. नोकर आहे का नाही? पीठ खायला लागणार नाही का तुला दळण?
मग मरणाच्या चपात्या खातात तुम्ही, सकाळीच पाहिले तुम्हाला मी.
किती खाल्ले? दोन चपात्याच्या वर खाल्ले.
5-6 चपात्या खाल्ल्या, चुली पुशी बसा चपात्या खायला सकाळी उठून.
<laughs> दोन चपात्याच्या वर चपात्या नसेल खाल्ली.
4-5 चपात्या खाल्ल्या चुरू चुरून मुरू मुरू बोकड्याच्या मटणाच्या भाजी.
अरे पण तुला एवढी भारी चपाती येते का? मम्मीने भारी चपात्या केल्या होत्या, त्याच्यामुळे मी खाल्ली.
तेच ना, तसं नाही
तुला चपाती तरी येते का? तुझी चपाती तरी फुगती का?
करून दाखवायची ना मग एखादी.
तुझी चपाती सुद्धा फुगत नाही बिया. तुला काही वाटलं पाहिजे, तुला अजून चपाती सुद्धा येत नाही.
फुगेल नाही मी तुमच्यावर. हो ऐका ना, नाही का तुमचं तोंड असं का म्हणे
असं आहे तो. तो कसं आहे
माकडावाणी
पिया? तो तुम्हाला असं का म्हणे का?
माकडावाणी.
चेपट नाक कुठं आहे तो दाखव.
तुमचं कुठे आहे माकडावाणी तोंड?
तुझे चेपट नाक, हिचं चेपट नाक आहे आणि मग नाक कसं आहे बघा मित्रांनो. हिला काही वाटलं पाहिजे मला म्हणून राहिली.
तुमचं नाक सरळ आहे पण तुम्ही लय घाण हो.
तुझे काळी मी बघ.
पाजत पडतात,
हा दल्ली गप दल्लू
पाजत पडतात. 8 9 8 9 वाजता. पडल्या तर माझ्या डोक्यामध्ये.
झाल्याच असते ना खरं खरं तुझ्या तुझ्या डोक्यामध्ये. मित्रांनो हिने ना माझ्या संग बेवफाई केली होती, बेवफाई.
खायची बेवफाई केली होती.
एक महिना
बरं झालं आले लवकर, नाही तर बेवफाई मग दगा झाला असता माणसाचा दगा.
दागा दिलेला हिने मला दागा. एक महिना भर आहे नाही मित्रांनो मला सोडून आहे ना तिकडे गेली होती.
अहो बाय काय झालं डोक्यात वर आलं तुम्हाला?
का बरं गेली होती ग? नाटकं नका करू, तसं नाटकं केलं ना खरंच वापरत असतात माहिती आहे का? तसं कधी कोणतं सोंग नसतं करावं लागं काय कोणत्या गोष्टीचं.
नाटके ना ह्या पाहिजे. थांबा कुठं तडे खाली पडून राहिलं माझ्या डोक्यात.
सांग ना, बेवफाई कायला केली ती?
हा
बेवफाई कशाला केली होती?
दागा दिल तर तुम्हाला. ह्या बाबा बाबा उपडली.
मग कशाला माग तसं नको नाटकं करू का ते याच्यातलं असते ते किडे असते ते मग याच्यातले गावातले. अय येडी,
ह्या बा ना उवा झाल्यात माझ्या डोक्यात.
अरे किडा आहे ते गावातला.
अहो आहे बेवफाई झाली तुमच्या संग कोणी केली?
हा तो गेली होती तो.
मी नाही केली ती बेवफाई, मी नव्हती केली.
कोणी केली होती मग?
काय होतं खरंच तुम्हाला हो? लई तुम्ही हे झाले ते खरंच इमोशनल झाले ते, इमोशनल लय रडत होते परत होते.
सोडून गेली होती पिया मला मित्रांनो बरं का एक महिनाभर.
पण बरं झालं आले आहे की नाही.
कायला आली? तसंच सुखात होतो मी, तर आल्यापासून दुखात आहे
जाईन मी आत्ता निघून माझ्या मनात जाऊ का निघून?
मी. काय सांगू,
तर मित्रांनो, तुम्ही नाही का आम्हाला कमेंटमध्ये सांगा बरं का.
तर मित्रांनो, आता वाजलेले 3:30. पिया आणि मी आलेलो आहे आता रानामध्ये सरपण न्यायला.
आमच्या रानात सांगा.
मग आमचं नाही, कोणाचं, आपलंच आहे ना.
मी सांगायचं तसं आमच्या रानात आलेलो.
आपल्या रानात आलेलो आहे सरपण न्यायला. पिया काय
तोडायचं हे का तसंच?
तसं टाक ना, असं एकावर एक एकावर एक टाक ना. सरपण न्यायला आलेलो आहे. इथं तुरी लावल्या होत्या ना पहिल्यांदी, तर ती तुरी काढून अशा साईडला ठेवलेलं आहे. इकडं बाजरी पेरलेली आहे. ही तुरी आता या तुरेच्या आहे का, हे जाळायला काम येईन आपल्याला आहे ना, हे घरी न्यायचं आहे. ते या इकडच्या आणतो मी, तिकडं तो इकडं इकडच्या तुरी हे घेऊन जातो आता पियाकडं. वाऱ्यामुळे लय इकडे तिकडे होऊन राहिले.
म्हणजे एवढं हलके आहे काय तुम्ही?
नाही, पण हे वारं कुठं पण त्याच्यामुळे.
चला, अजून लय मोठं जमा करायचं आपल्याला वय.
कर ना, आम्ही एकटाच जमा करून राहिलो कावाची. तो एवढं एवढं सुद्धा नाही टाकले अजून.
चला पटकन.
चला, मला चला चला म्हण, आवर ना पटकन.
आऊ राहिले ना, चहा पाणी सुद्धा नाही घेऊन दिलं तुमच्या मम्मीनी.
चहा पाणी खायला घ्यायचं.
किती बडबड केली म्हणी, घरीच बसा तो हे ते.
आवर पटकन टाक. मी बघ एका कवळ्यातच किती आणलं.
तुम्ही उचललेलं असं पहिलं, आमच्या तिकडे नसतं.
कवा शिकणार आहे मग?
शिकावं लागणार आहे काय, शिकूच राहिले ना, प्रॅक्टिस चालली.
टाक पटकन.
वारं वाकडं होऊन राहिले.
एवढा एवढा घेऊन टाकी ती, कवा टाकणं व्हायचं तुला? मी बघ हे 2-3 कवळ्यातच एवढं केलं तर. हा.
चहा नळल्याला आलाय मायावाला.
काय चहा नाळलेला, अजून चहा घ्यायचा आहे घरी जाऊन.
प्यायले नाही का आता हॉटेलवर आपल्या?
हा, त्याने काय होतंय चहा? आलो मी तेवढं घेऊन हा तिकडं.
कसं जायचं आता हो एवढं घेऊन, तुराट्या घेऊन?
कसं जायचं म्हणजे डोक्यावर घेणार आहे तू आता हे.
थोडं थोडंच घ्या ना, लय कामाचे कार भरी बाई आमच्यावाले.
डोक्यावर घेते का पिया तुला एवढं?
हे सगळं आपलंच आहे ना हो? लोकांनी धरूनच कुथडलं असतं आपल्याला. वाकडं तिकडाच होत्या सगळ्या.
बरोबर
तिकडे रस्ता आहे की नाही? एकूणच आहे पलीकडं.
पलीकडे लोक.
तिकडं कारखाना दिसतोय का? कारखाना कधी चालू होणार आहे हो?
नंतर चल बांधू लाग नाही गप्पा नका आणू, चल.
लाडागुडी लावत होते ना तुम्हाला कावाची.
चल ना.
बर बर, आले लगेच.
मित्रांनो, आता गटुडं बांधिलंय.
चला, तुम्हाला आमचं वावर दाखवते.
काय आलं किती?
चला ना, काय दाखवते म्हणजे.
चल ना, उशीर झालाय.
चला, उचला कारभरी, उचला ना. वा वा, हळूच गाय आल्यात पुढून, धडकत त्यांना.
तर मित्रांनो, आता एवढ्यात घरी आलोय. लय ताण झाला ना आम्हाला आणायला.
टेन्शन आलं भाऊ.
रस्त्याने वारण ते गाडी अशी हलत होती नुसती. पिया घे बरं खाली.
इकडं कुठं? इथं जुनी. इथं आपण बाई. रानात गेलते होय रे?
हा.
रानातून आणल्यात काय कुराटे?
मग पिया कसं वाटलं मग आता?
अरे पण ते नाही अगं, नीट ठेव ना, हे असं वडून ठेव ना तिकडं, तिकडं वड ना असं दम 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 तुला सांगते मी.
हा, ले बाय. मधोमध
पलीकडेच वाटत जरशी. तेवढ्याच होते मम्मी तिथं. तुला काय वाटलं, जादा होत्या का?
अरे तिथं म्हणजे डुबकं भरून आहेत म्हणे पळाट्या तिथं.
डोकं भरून नाही, जेवढं तिथं दिसल्या का आम्ही सगळे आणले तर.
इथं यायच्या कडाच्या आणल्या, कुडाल्या
आई म्हणले ते साईडला काढून ठेव.
नाही, इकडं अलीकडेच होता.
आणल्या?
आपल्या रस्त्याच्या कडेचे आणले ते.
रस्त्याच्या कडीच्या.
आणि इथून तिथून बघितलं येरेपर्यंत, पण तिथं एवढ्याच होत्या.
पण तिथं म्हणले खुंडकन खांडकन लय जाड जाड पळाट्या ना गोळा करून ठुल्यात म्हणे.
दोन जाग्यावर ढिगलं होते ते.
दोन जागेवर ढिगलं होते, तेवढे आणले दोन्ही पण.
हे आणि ते म्हणले इथून तिथून गोळा करून ठुल्यात ते हे केलं.
हो. काय असं काय. चला मित्रांनो, आता मी तोंड हात पाय धुतो. पिया धुऊ राहिली तोंड हात पाय. मॅडम, मला द्या थोडं पाणी.
तर मित्रांनो, आम्ही आता रानातून आलो होतं, सरपण बिरपण घेऊन तुम्हाला दाखवलेलं की पाऊस चालू झालाय, चहा पाणी करायचा होता आता. आणि लाईट बीट आता लाईट आहे सध्याला, पण आता दळण आणायला गेल्या तर सासूबाई मग आता मी दूध पिशवी आणते. सकाळी दूध पिशवी, दूध पिशवी नाही, सॉरी, दूध होतं पण नाही का मी चहा पेले त्याच्यावाला करून एकटीला सेपरेट स्पेशल दुधाचा. मग ते काय झालं माहिती का, दूध संपलेलं आहे, मग त्याच्यामुळं आता दूध पण आणतील, मग चहा पण करते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटू आता उद्या ब्लॉग, पुढच्या ब्लॉगमध्ये. आता यांची चाललेली झोप, त्याच्यामुळे त्यांनी मग माझ्या हातात दिलं व्हिडिओ.